Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
नगर शहरातील बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सर्जा हरपला. चक्क जाधव कुटुंबियांच्या वतीने बैलाचा दशक्रिया विधी. अहमदनगर शहरातील रुबाब उद्योग समूहाचे संचालक सनी राजेंद्र जाधव आणि अक्षय जाधव या तरुणांचा आवडता छंद म्हणजेच बैलगाडा शर्यत. रुबाब उद्योग समूहाच्या माध्यमातून आणि बैलगाडा शर्यतीत संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रियता प्राप्त केली होती. परंतु आता सर्जा नावाचा बैल जाधव कुटुंबातून हरपलाय. आज वीस मे रोजी याच कुटुंबियांच्या वतीने चक्क या बैलगाडा क्षेत्रातील बेताज बादशाह सर्जाचा दशक्रिया विधी घालण्यात आला. हरिभक्तपरायण यशवंत महाराज थोरात यांचं प्रवचन या दरम्यान ठेवण्यात आलं होतं. आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे निधन झाल्यानंतर ज्याप्रमाणे हिंदू धर्मात त्यांचे दशक्रिया विधी केले जातात, त्याचप्रमाणे शेतकरी जाधव कुटुंबियांच्या वतीने अतूट प्रेम असलेला बैल सर्जा याचा दशक्रिया विधी घालण्यात आला. अहमदनगर शहरातील ढवळपुरी फाटा जाधव फार्म हाऊस येथे हा विधी संपन्न झाला. यातूनच शेतकरी आणि बैलांचं असलेलं अतूट नातं सर्वांना अनुभवायला मिळालं. या दशक्रिया विधीची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा रंगली असून या दशक्रिया विधीसाठी पुणे, अहमदनगर आणि पारनेरमधील बैलगाडा शर्यतप्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.